प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 25. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. अनुपमाला आता आराम आहे ना? तिला काय धाड भरली आहे? ठणठणीत आहे ती. आनंदरावांची काही बातमी? तोही ठीक आहे. तुमची प्रकृती कशी आहे? शामण्णा टेलिग्रामचं कारण शोधत होते. आम्हाला काहीही झाले नाही. तुम्हालाच विचारायचं होतं. शाळेत शिकवणारे मास्तर तुम्ही, गरिबाघरची मुलगी हुशार आहे म्हणून देसायांनी सांगितलं होतं. आम्ही त्यावर विश्वास ठेवला. तुम्हीही आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घ्यायला नको होता. आम्ही फक्त नारळ आणि मुलगी स्वीकारायला तयार झालो म्हणून हा मोठाच दागिना आमच्या गळ्यात मारलात नाही का? काय बोलताय तुम्ही? काय झालं? मला काहीही समजलं नाही. तिचं काही चुकलं असेल तर क्षमा करा. आई वेगळी पोर काहीतरी उलट बोलली असेल तर मी तिला समजावून सांगेन. आम्ही गरीब आहोत पण कसलीही फसवणूक केलेली नाही. देवाचीच साक्ष देऊन सांगतो. तर मग बोलवाच तुमच्या साक्षीला. मुलीला कोड असतानाही ते लपवून तिला आमच्या घरी दिलीत ना? ही फसवणूक का केलीत तुम्ही? काय? अनुपमाला कोड आहे? कोण म्हणते? अशक्य आहे ते. आमच्या घराण्यात आजवर कुणालाही कोड आलेलं नाही. तुमची काहीतरी चुकीची कल्पना झाली आहे. चुकीची कल्पना? थांबा. अनुपमा, अनुपमा! शामण्णा मास्तरांनीही हाक मारली. जड अंतकरणानं आणि पावलामध्ये मनामनाच्या बेड्या असाव्यात अशा प्रकारे जिना उतरत अनुपमा खाली उतरली. समोर प्रवासामुळे थकलेले, त्याहीपेक्षा दुःखानं आणि चिंतेने व्यथित झालेले वडील आणि परीक्षा घ्यायला उभी असलेली घरातली इतर माणसं उभी होती. ही आपली अग्निपरीक्षाच. अग्निपरीक्षा देऊनही सीतेला वनवास कुठं चुकला होता म्हणा. अनुपमा खाली मान घालून उभी राहिली. अनु, तुझ्या सासूबाई काय सांगतायत, खरं आहे ते? वडिलांच्या प्रश्नांवरही अनुपमा काही न बोलता उभी राहिली. आम्ही खोटं बोलतो म्हणतात तुझे वडील. सांग त्यांना खरं काय आहे ते. एक ना एक दिवस सांगितलंच पाहिजे. किती दिवस लपवणं शक्य आहे? आप्पा, परवा परवापर्यंत काहीही नव्हतं. गेल्या 1-2 महिन्यात मात्र हा डाग दिसायला लागलाय. तिनं निऱ्या उचलून पावलांवरचा पांढरा डाग दाखवला. राधक्कांच्या चेहऱ्यावर विजयाचा आनंद पसरला आणि शामण्णांच्या चेहऱ्यावर निराशा. पटलं ना? आता तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्या घरी घेऊन जा. आमचा मुलगा आल्यानंतर पुढचा विचार करूया. डाग नाहीसा झाल्याशिवाय अनुपमानं या घराचा उंबरा पुन्हा ओलांडू नये. आमची फसवणूक झालीये. आनंदलाही मी सगळं कळवेन. नंतर त्या अनुपमेकडून वळून म्हणाल्या, समजलं ना मी काय सांगितलं ते? आणि माहेरी जाताना आम्ही दिलेले सोन्याचे दागिने इथंच ठेवून जा. शामण्णा गयावया करत म्हणाले, तुम्हालाही मुलगी आहे, हिलाही तुमची मुलगी समजा. देवानं मागच्या कुठल्या तरी जन्माची शिक्षा दिली आहे तिला. तुम्ही अशा कठोर झालात तर कसं? आई वेगळी पोर आहे, तुम्हीच तिची आई. अनुपमानं शामण्णांना मध्येच अडवलं. चला आप्पा, आलेच मी, लगेच निघूया. राधक्कांचा दगडासारखा कठोर स्वभाव अनुपमाला जाणून होता. आपल्या खोलीत जाऊन तिनं आपल्या लग्नाआधीच्या साध्या मोजक्या साड्या आणि आनंदचा तिच्याबरोबरचा फोटो तेवढा घेतला.
गिरिजा, तुझ्या वहिनीला कुंकू लाव. अनुपमाला जाणवलं, कदाचित ही आपली या घराशी आणि या माणसांशी शेवटची भेट ठरेल. अवाक्षरही न बोलता सारा भावनावेग आवरून अनुपमा आपली पिशवी उचलून वडिलांबरोबर लक्ष्मी निवासाबाहेर पडली, मागं वळून न बघता. कसा असेल इथून पुढचा प्रवास अनुपमेचा, पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.